Dodamarg तालुक्यात सध्या सहा हत्ती असून त्यांच्याकडून शेती बागायतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे हत्ती पकड मोहीम लांबल्याने शेतकरी, बागायतदार नाराज आहेत. वन विभागाने ओंकार नावाच्या हत्तीला पकडण्याचा निर्णय घेतला असला तरी वन विभागाला हत्तीला पकडण्याचा मुहूर्त मिळत नाही. दोडामार्ग तालुक्यात दोन पिलासह एकूण सहा हत्ती ठाण मांडून आहेत. वन विभाग आणि कर्नाटक वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भात अहवाल पण सादर केला आहे. परंतु हत्ती पकड मोहीम नक्की कधी राबवली जाईल याची तारीख, महिना अद्याप तरी जाहीर झालेली नाही. उपवनसंरक्षक नवलकिशोर रेड्डी यांनी सांगितले की, कोलझर परिसरात हत्ती पुन्हा आले असले तरी ते परत जातील आणि पुन्हा त्यांचे आगमन होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. पंकज मढये, janshakti, दोडामार्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.